गोपनीय माहिती मिळाली होती मंगवेढा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही सम जे आहे त्यांच्याकडे वेपन्स इलिगल वेपन्स आणि काही कारतूस आहेत राऊंड्स आहेत तर या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या एल सी बीच्या टीमला गोपनीय पद्धतीने तिथे पाठवलं रेड करण्यासाठी एल सी बीची टीम पी आय निंबाळकर आणि त्यांचे सहकारी वायकर आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्यासोबत तिथे गेल्यानंतर त्यांना तीन आरोपी तिथे मिळाले ज्यांच्याकडे एकूण चार वेपन आणि चोवीस राऊंड्स म्हणजे काढतूस होते आणि ते जे तीन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी जो आहे तो रत्नागिरी येथे एका जन्मटेपेच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत होता त्या जन्मटेपेच्या शिक्षेमधनं त्याला पेरोल मिळाली होती आणि पेरोलवरती तो बाहेर आल्यानंतर परत त्याला जेलमध्ये जाणं अपेक्षित होतं परंतु तो गेला नव्हता आणि स्वतःची ओळख लपवून तो या इतर दोन आरोपींसोबत मंगळवेढा आधीमध्ये राहत होता त्यामुळे तीही एक मोठी कारवाई यासोबत झालेली आहे यातील जे आ, हे आरोपी ज सगळे जन्मठेप भोगणारे आरोपी आहे भोगून आलेले आरोपी आहे आणि काही पेरोलवरचे आरोपी आहेत अशा पद्धतीने तिन्ही आरोपी जे ते खूप गंभीर गुन्ह्यातले आरोपी यामध्ये ऑलरेडी होते आणि त्यांना आपण आणखी या अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये पकडलेला आहे त्यामुळे अतिशय उल्लेखनीय कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस दला दलातर्फे करण्यात आलेली आहे आरोपींची नावं जी आहेत ती आम्ही आपल्याला शेअर करतो तर यातील आरोपी जे आहेत फाईक मुस्ताक कळंबेकर दुसरा आरोपी जो येतो निगोंडा हणमंत बिराजदार आणि आणखी राजकुमार बिराजदार असे तीन आरोपी आम्ही या कारवाईमध्ये ताब्यात घेतलेले आहेत सर वेपन्स बाळगण्याचा उद्देश काय होता विक्रीसाठी आणलेले होते की काही काही क्राईम करण्याचं होते नाही त्यांचा विक्रीचा उद्देश नव्हता विक्री क्राईमसाठीच त्यांनी वेपन्ससोबत बाळगलेले होते अशी प्राथमिक माहिती आहे तरी सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आणखी चौकशी करतो आहे या यामधले जे आरोपी जे आहेत ते अगोदरच्या एका खुनाच्या गुन्ह्यामधले आरोपी आहेत त्यामुळे ते त्यांनी ते वेपन सध्या का बाळगले होते आणि कशासाठी बाळगले होते याची अजून पुढे चौकशी सुरू आहे नाही त्याच्याबाबत आता जस्ट आम्ही त्यांना ताब्यात घेतल्यापासून आता आम्हाला त्यांची रिमांड मिळालेली आहे आता रिमांडच्या दरम्यान आम्ही त्याची चौकशी करू आणि त्यामध्ये पुढे गोष्टी निष्पन्न होतील की हे वेपण ते कशासाठी आणि कुठून माग मागवलं होतं आणि कशासाठी मागवलं होतं राजकीय नाही आहे राजकीय क्षेत्रातले आरोपी नाही आहे फक्त एक आरोपी जो आहे तो जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना जेलमधनं बाहेर आला फेरोलवर आणि परत गेलाच नाही तर तो त्याच्यावरती तिकडे गुन्हा दाखल आहे त्याला तिकडचे रत्नागिरी पोलीस शोधता आहे तर तो, तो तिकडचा वॉन्टेड क्रिमिनल आहे तो आपण इकडे त्यांना शोधून दिलेला आहे